कंटिन्यू या माझ्या मागे मागे. हो, आता वेळ घालू नका, बाजारात या. आणि हा आहे अं, कुठला बाजार? हरणे बीच. हरणे बीचचा मच्छी मार्केट आहे आणि आपण आलेलो आहे मच्छी मार्केटमध्ये ताजे ताजे मासे घेण्यासाठी. तुम्ही फॉलो करा, जाऊ नका कुठे. या चला पटापटा. आणि आपल्या सोबत आहेत व्यंकट मानपिडे, संतोष भाऊ शिंदे, महादेव म्हातेरे, रणजित लंकर, अविनाश घोडके. सगळ्यांना दाखवणार आहे पहिल्यांदा मच्छी मार्केट. चला चला, हे दाखवा जरा बीच, हे दाखवा. ह्या सगळ्या बोटी जे दिसतात ना तुम्हाला, ह्या ज्या बोटी आहेत ह्या मच्छीच्या बोटी आहेत आणि सर्व बोटींमधून ताजे ताजे मासे येतात आणि ह्या बाजारात विकायला आणले जातात.
बघा. हॅलो.
या या तुम्ही.
जय महाराष्ट्र. जरा मी बाहेर कोकणमध्ये फिरायला आलो आहे
परदेशी पाहुणे ए पाहुण्यांनो या रे.
हे बघा ओ आबा, हे हे दाखवा,
आणि पुण्या पुण्यामध्ये आपल्या तिथं हे ठेवलेले पेपर.
हे बगडे बगडे
मी सांगतो तुम्हाला कुठं ठेवलेले, त्याला पाठवतो.
परदेशी पाहुणे. या या बाजारात या फटाफटा.
फोन करतो मी त्याला आणि सांगतो कुठं हे हे करायचं, मग तुम्हाला सांगतो.
त्याचा आवाज जातोय सगळं. नीट धरा आबा, त्या फ्लॅशवर तुमचं बोट आलंय. हा बघा माशाचा बाजार. हा बघा, या शिंदे पुढे या. आबा मासे दाखवा, आबा पुढे बघा. हे बघा पापलेट वगैरे बघा कसे ते वाटा पापलेट. हा पंधराशेला आहे. आणि इकडं मी पण आलो पाहिजे त्याच्यात, नुसते मासेच नका दाखव. आणि बावीसशेला आहे. आणि हे हे बघा सुरमई कितीला आहे?
हे बघा सुरमई बी सुंदर स्वच्छ स्वच्छ आहे, ताजे मासे.
आणि हे हे कसे वाटे? सातशे रुपयाला सगळेच आहेत. या बरं इकडे चला.
ए बरं
उभा धरायला पाहिजे. हो उभा धरला की तुम्ही येताल, उभा धरला की तुम्ही बी येताल.
हा आडवं काय होत उभं नाही चालत, आडवंच आहे.
आडवेला अर्धच येते.
या
आणि अशा पद्धतीने मासे या मार्केटमध्ये
नाही त्यात घेणार ते मी फक्त व्हिडिओ करतो. बघा मासे सुंदर मासे, ताजे मासे आहेत, बघून घ्या. चला या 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 मासे बघा, मासे या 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 इकडे या इकडे. बोंबील सुकट, बोंबील बोंबील सुकट दाखवा. बोंबील सुकट मोठे मासे बघायचे आपल्याला, मोठे. हे बघा ओ आबा,
हे झिंगे.
कोणाला तरी विचारा तरी.
झिंगे नाही, त्याला काय म्हणतात हो? सोट काय कोडा कोडा. ए घातला कोडा बिडा, सोडे सोडे कोडा मानला सोडे.
सोडा सोडा सोडे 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 सोडे.
या
या सोड्याचं मार्केट दाखवा.
या आबा या.
नाही तुम्ही नुसतं दाखवताय म्हणजे विचारा तरी की.
तुम्ही तुम्ही तिकडे बाजार भाऊ माझ्या मागे फिरून काय होणार नाही, तुम्ही मासे घ्या.
हे बघा, हे बघा, हे बाबा, हे हे सोडे घ्या. हे बघा सोडे कसे आहेत मावशी? हे बाराशे रुपये किलो, किलोवर आहे का ते? आणि हे कसे बोंबील? पन्नासला वाटा, पन्नासला वाटा या आबा. लावून देणार म्हणजे ह्याच्यावर अजून ठेवून देणार एक्स्ट्रा. पन्नासला वाटा आहे बोंबील आहे सुक्के. राहू द्या ना. आणि हे बघा सुकट, हो सुकट, सुकट मावशी सांगा म्हणजे शंभरला सर्व पाच टकोऱ्या द्या, कोटऱ्या पाच शंभरला आहे. अजून याच्यावर ठेवून देणार, लावून देणार म्हणजे ठेवून देणार. चला आपल्याला मासे बघायचे मोठे मोठे. या या तुम्ही, तुम्हाला मोठे मासे दाखवतो एकदम जबरदस्त मोठे कोळंबी आबा, मोठे कोळंबी हो मोठे कोळंबी. इकडे बघा मावशीकडे बघा, या मावशीचं आपण बोलणार आणि त्यांच्या खास माशांची आपल्याला चर्चा करायची.
बोला काय घेणार
त्यांच्या मासे सांगा आता तुम्ही रेट.
हे दोन हजाराला आहे सर्व दादा, दोन कॅरेट. हे पंधराशेला देणार.
हे पंधराशेला, हे दोन हजाराला,
हा, हे दोन हजारला दोन देणार, ते हजाराला तीन देणार, ते पंधराशेला दोन देणार.
आणि हे मोठी सुरमई, मोठी सुरमई याच्यापेक्षा मोठे आहे का?
हाय हाय
आहे दाखवा की मग आणायला का?
गेले आणायला.
मग ठीक आहे. सगळ्यात मोठी सुरमई किती ते? तीन चार किलो नाही हो,
नाही, तीन चार दोन किलो दीड किलो चारशे.
तीन चार किलो. पापलेट, मोठी पापलेट
हा की बघ,
हो काय राव, बांगडा ना, बांगडा नाही खाता. दाखवा फक्त. मामाची वाचा गेली रे बाबा, आबा काय देत नाही. हा नाही त्याच्यात ते हे हलवा आहे ते,
हलवा नाही, पापलेटच आहे दादा.
बरोबर आहे.
हा मोठा पापलेट नाही, आता आणलेला आहे, उन्हात सुकते बस ते ठेवला.
मोठा पापलेट किती वाला आहे तो? हे कितीच आहे?
हे बघ,
हलवा नाही तर काय आहे?
अरे बापा,
माहिती आहे.
मग
हे किती
मोठे कितला सर बोला, ते का बोलणार.
एकटा माणूस मोठे येऊन द्या. व्हिडिओ व्हिडिओ करून आलो. कितीचे येतो? अर्धा किलो कांदा दिसलं पाहिजे.
दिसतंय की.
केवढ्याचे आहे अर्धा किलो? बघा बघा, हेच होतं ते अर्धा.
सव्वा किलो म्हणा किलो तीन किलो किलो काय म्हणले दीड किलो काय पा चारशे रुपये महाराष्ट्रात.